ही भ्रष्टाचाराची कीड ही दिवसेंदिवस इतकी पसरलेली आहे, इतकंही सगळं पोखरलेलं आहे की ते आता आपल्या आवाक्याच्या बाहेर गेलेलं आहे. नमस्कार. समाजातील जो भ्रष्टाचार हा आता एक परवलीचा शब्द झालेला आहे. कुठच्याही खात्यातील कुठच्याही स्तरावरचा कर्मचारी असला तरी तो या भ्रष्टाचाराच्या विळख्यात कायम सापडला जातो. आणि अशा वेळी समाजात जी खरोखर एक सर्वसामान्य माणसं असतात, ज्यांची कामं अडली जातात पैसे न दिल्या, ती या सगळ्या बाबतीत त्रस्त आहे. भ्रष्टाचार हा सिद्ध करता येत नाही, कारण कायद्याच्या चौकटीत भ्रष्टाचार सिद्ध करण्या एवढ्या सक्षम कायदे आज नाही आहेत आणि त्याचाच गैरफायदा ही सगळी मंडळी घेत असते, हे आपल्याला वारंवार दिसून येत. एक 3 दिवसापूर्वी महसूल खात्यातील जे कर्मचारी पकडले गेले ब्रीब घेताना, म्हणजे लाच घेताना, अशा घटना ह्या वारंवार घडतात. अनेक वेळा असं होतं की उगाच कटकट नको म्हणून लोकांनाच एक सवय लागलेली असते की काय जे असेल ते द्यायचं आणि आपलं काम मार्गी लावायचं. परंतु ही जी एक सवय झालेली आहे, या सवयीमुळे ही भ्रष्टाचाराची कीड ही दिवसेंदिवस इतकी पसरलेली आहे, इतकं सगळं पोखरलेलं आहे की ते आता आपल्या आवाक्याच्या बाहेर गेलेलं आहे. अशा वेळी या जिल्ह्यातील जे सजग नागरिक असतील, या जिल्ह्यातील जे सजग पत्रकार असतील, अशा लोकांनी आता या पुढे समोर येऊन ह्या विषयाला हात घातला पाहिजे. मित्र हो, आपल्याला माहित असेल, काही वर्षापूर्वी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी अनधिकृत बांधकाम होत होती, या अनधिकृत बांधकामाच्या बाबतीत गोरा खैरनार जे आयुक्त होते महानगरपालिकेचे, ते त्यांनी हातात हातोडा घेतला होता आणि त्यावेळी आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या या कृतीला सलाम ठोकत होते. गोरा खैरनारांचा या भ्रष्टाचार विरोधी मोहिमेचा एक भाग म्हणून आम्ही सावंतवाडीत तो कार्यक्रम काही वर्षापूर्वी आयोजित केलेला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये एक प्रेरणा काही कार्यकर्त्यांना मिळाली होती की होय, या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढलं पाहिजे. पण दुर्दैवाने असे जे मोजकेच अधिकारी आहेत, तुकाराम मुंढे असतील, गोरा खैरनार असतील, असे जे अधिकारी आहेत, या अधिकाऱ्यांना म्हणावा तसा सपोर्ट मिळत नाही. राजकीय सिस्टीम कडून हा सपोर्ट मिळण्याची दुरान्वयी शक्यता नाही, कारण ही एक सिस्टीम आहे आणि या सिस्टीम मधले राजकीय जे नेते असतात, राजकीय जे पदाधिकारी असतात, हे त्याचाच एक भाग बनून काम करतात. त्यामुळे एखाद्या अधिकाऱ्याला असं मनापासून जरी वाटलं की नाही, आपण अशा प्रवृत्तीप्रमाणे वागता कामा नये, असे विषय आपण करता कामा नये, तरी सुद्धा अनेक वेळा नाईलाज असतो त्या मार्गाला त्या अधिकाऱ्याला जावं लागतं. एखादा अधिकारी या भ्रष्टाचारात सापडला तर तो निलंबित होतो. निलंबित झाला की त्याला काही महिने अर्धा पगार मिळतो, म्हणजे त्याचं काहीच अडत नाही आणि नंतर काही दिवसांनी तो परत त्याच जागेवर येतो. यामुळे अशी जर कडक शिक्षा नसेल या विषयात, तर हा जो फोफावलेला भ्रष्टाचार आहे, हा फोफावलेला भ्रष्टाचार थांबवणं हे सगळ्यांना कठीण आहे. आता यासाठी कोण माणसं काम करू शकतात की यासाठी या समाजातील जे सजग नागरिक आहेत, ज्यांना या भ्रष्टाचाराबद्दल चीड आहे, चाड आहे, अशा लोकांनी आता बोललं पाहिजे, खरोखरच बोललं पाहिजे. आणि नुसतं बोललं पाहिजे नाही, तर जे अधिकारी प्रामाणिकपणे काम करतात त्या अधिकाऱ्यांच्या मागे राहिले पाहिजेत. पण जे अधिकारी अशा प्रकारचा मार्ग अवलंबत आहेत त्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत या सगळ्या लोकांनी पुढे येऊन या विषयावर आवाज काढला पाहिजे.